सुटला सव्वीस सुटला या मैदानातला आणि सव्वीस मध्ये एक बाद झाला. पलीकडे दोन गाड्या पळतायत आणि दोघात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय दोघातला? सुंदर अशा गाड्या पळतायत. बाजी मारतोय का पुन्हा एकदा बालाजी? अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक सव्वीस चा निकाल, सव्वीस चा निकाल. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी सुलतान ग्रुप आंधळी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बालाजीचं हार्दिक अभिनंदन. वळवा सत्तावीस वळवा या मैदानातला. सत्तावीस मध्ये एक लाई काळबाई प्रसन्न मोरदारी नाथ महाराज प्रसन्न वीर, दोन ला अविभया सोनोलकर महाकाल फॅन्स क्लब वडले, तीन ला गोपाळनाथ कृपा त्रिपुटीकरांचं रन मशीन लंपी शेठ कुमारी.